Buldhana जिल्ह्यातील डोणगाव येथील दहा ते पंधरा ग्रामस्थ सकाळपासून ग्रामपंचायत इमारतीवर चढून आंदोलन करत आहेत. गावातील अतिक्रमण तात्काळ काढावे, महिलांना शहरात स्वच्छतागृहाची व्यवस्था करावी यासह विविध मागण्यांसाठी ग्रामस्थांनी आंदोलन केले आहे. सकाळपासून ग्रामपंचायत इमारतीवर चढून आंदोलन करत आहेत, तर काही ग्रामस्थ पाण्याच्या टाकीवर चढले तर काही ग्रामस्थ व्यापारी संकुलवर चढले आहेत. मागण्या मान्य न झाल्यास आत्मदहन करणार असल्याचे आंदोलनकर्ते ग्रामस्थांनी सांगितले आहे.
या भ्रष्टाचारी ग्रामपंचायतचं करायचं काय? आम्हाला आत्मदानात ग्रामपंचायतचं करायचं काय? आम्हाला मरणाच्या पायरीवर टेकवणाऱ्या या ग्रामपंचायतचं करायचं काय? पैशासाठी खोटे नाव करायचं काय? यांनी आमच्या माग मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही आमच्या डिझेलच्या कॅन घेऊन आलेलो आहेत. यांनी आमच्या मागण्या पूर्ण नाहीत, आम्ही आमच्या अंगावर डिझेल घेऊन आमच्या आम्ही आमचं आत्मदहन करून घेऊ. आज आम्ही सकाळपासनं सात वाजल्यापासून ग्रामपंचायतच्या बिल्डिंगवर चढलेलो आहे, तरी कोणताही कर्मचारी किंवा कोणताही प्रशासकीय अधिकारी आम्हाला भेटायला आला नाही किंवा काहीच नाही. आमचा आमचा जीव जाईपर्यंत प्रशासन जागी होणार नाही हे असं आम्हाला वाटते.